आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
मिरज हायस्कूलच्या जागा निविदेत गौडबंगाल, ठेकेदाराला पोसण्यासाठी निविदेत त्रुटी ठेवल्या, मिरज सुधार समितीची तक्रार. मिरजेतील हजरत मीरासाहेब उर्सासाठी मिरज हायस्कूलचे मैदान भाडेतत्वाने देण्याच्या निविदेत प्रक्रियेत जाणीवपूर्वक त्रुटी ठेवून ठेकेदार पोसण्याचा प्रकार सुरू असल्याची तक्रार मिरज सुधार समितीने केली आहे. त्रुटी दूर करून फेरनिविदा प्रक्रिया राबवावी अशी मागणी मिरज सुधार समितीने मिरज हायस्कूल व्यवस्थापनाकडे केली आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत मीरासाहेब उरूस 1 फेब्रुवारीपासून भरत आहे. उर्साच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने मिरज हायस्कूलचे मैदान भाडे तत्वाने देण्याचा ठराव केला आहे. याबाबतची निविदा सुद्धा प्रसिद्ध झाली आहे. कोणतीही शासकीय जागा भाडेतत्वाने देताना ते कोणत्या कारणासाठी द्यावयाचे असते ते प्रामुख्याने नमूद केले जाते. मात्र मिरज हायस्कूलचे मैदान कोणत्या कारणासाठी भाड्याने द्यावयाचे आहे हे जाणीवपूर्वक नमूद केले नाही. शिवाय निविदामध्ये मिरज हायस्कूलचे किती क्षेत्राचे मैदान भाडेतत्वाने दिले जाणार आहे याचा उल्लेख नाही. एकंदरीत ठेकेदाराला पोसण्यासाठी बेकायदेशीर व मोगमपणे निविदा प्रसिद्ध केली असल्याची तक्रार मिरज सुधार समितीने केली आहे. त्रुटी दूर करून फेरनिविदा प्रक्रिया राबवण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच गतवर्षी मनोरंजन खेळ चालकांनी वाटेल ते दर आकारून भाविकांची लुबाडणूक केली होती, म्हणून मनोरंजन खेळ चालकांना भाविकांकडून निर्धारित दर घेण्याबाबत सक्ती करावी अशी मागणीही मिरज सुधार समितीने केली आहे. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, कार्यवाह जहीर मुजावर, शकील पिरजादे, रवींद्र बनसोडे, संतोष जेडगे आदी उपस्थित होते.